हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब यांची पुण्यतिथी 1 जुलै हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात कृषी दिवस म्हणून साजरा केला जातो. याच शेतकऱ्यांनी चोपडा शहरात एकत्र येऊन एक आगळा वेगळा कृषी दिन साजरा केला असून भव्य मिरवणुकीने चोपडा शहराने लक्ष वेधून घेतले होते. या कार्यक्रमात ज्या महिलांनी शेतीत उत्कृष्ट कार्य केलं आहे, अशा महिलांचा सन्मान करण्यात आला. आगळा वेगळा कार्यक्रमात शेतकऱ्यांचे मनोबल उंचावण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी, जगाचा पोशिंदा भूमिपुत्राचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शेतकऱ्यांनी पांढरा धोती कुर्ता व महिलांनी नऊवारी साडी परिधान करून आलेल्या होत्या. तर कस्तुरबा विद्यालयाच्या मुली व मुलांनी आकर्षक पेहराव करून छत्रपतींच्या पुतळ्यासमोर शेतकरी गीतावर नृत्य सादर केलं. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातून सकाळी 9 वाजता कै. वसंतराव नाईक साहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत सजवलेल्या बैलगाड्या, ट्रॅक्टर, पारंपरिक अवजारे व आधुनिक अवजारे घेऊन शेतकरी हजर झाले होते. मिरवणुकीत सुंदर अशा शेतकरी गीताचे सादरीकरण बँड पथकाद्वारे करण्यात आले. ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेन रोड, गोल मंदिर, गुजराती गल्ली, चिंच चौक, ग्रामीण पोलीस स्टेशन मार्गे नगरपालिका नाट्यगृहात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. जय जवान जय किसान, शेतकरी एकजुटीचा विजय असो, अशा विविध घोषणांनी यावेळी देण्यात आल्या.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है. जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.